पुण्याच्या Kharadi मध्ये पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केलेली आहे. चारित्र्यावर संशय घेत या पत्नीला त्यानं संपवलेलं आहे आणि त्यानंतर या पतीनं हत्येचा व्हिडिओ सुद्धा चित्रित केला. अत्यंत दुःखद आणि तेवढीच संतापजनक ही बातमी आहे. पुण्याच्या Kharadi मध्ये पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केलेली आहे आणि हत्या केल्यानंतर त्यानं व्हिडिओ सुद्धा चित्रित केलेला आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, हा व्हिडिओ आहे. पुण्यामध्ये Kharadi मध्ये पतीनं चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची हत्या केलेली आहे, तिला संपवलेलं आहे. मात्र एवढं करूनच तो थांबला नाही, तर त्यानंतर त्यानं हत्येचा व्हिडिओ सुद्धा चित्रित केलेला आहे. पुण्याच्या Kharadi मध्ये ही संतापजनक घटना घडलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, अतिशय संतापजनक अशी बातमी आहे, सध्या काय पोलिसांकडून कारवाई केली जाते?
खरं तर पुण्यातील Kharadi परिसरातला हा प्रकार आहे आणि शिलाईच्या मशीने जो आरोपी पती आहे त्यांनी आपल्या पत्नीचा खून केलेला आहे. खरं तर कौटुंबिक वादातून ही हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. मात्र या प्रकरणामध्ये जर आपण बघितले तर मोठ्या क्रूर पद्धतीने तिची हत्या करून तिचा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. पतीच्या भावांकडून होत असलेला त्रास आणि कौटुंबिक वाद या कारणावरून त्यांनी आपल्या पतीचा खून केला तर त्यांनी स्वतः व्हिडिओ काढून स्पष्ट केलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे हत्या केल्यानंतर तो स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे. एकूण जर या घटनेमध्ये बघितलं तर पतीची मानसिक परिस्थिती ही खराब होती का किंवा त्याच्या हत्या पाठीमागचं एवढं क्रूर पद्धतीने हत्या केलं हे पोलीस आता या पाठीमागे तपास करत आहे. मात्र एकूण या प्रकरणामध्ये बघितलं तर मोठ्या क्रूर पद्धतीने आपल्या पतीची हत्या जी आहे ते या आरोपीने केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. बुधवारी पहाटेची घटना आहे आणि ज्योती गीते असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे आणि आरोपी जो आहे तिचा पती शिवदास गीते याला पोलिसांनी आता अटक केलेली आहे. आणखी या प्रकरणामध्ये काही धागेदोरे आहेत का याचा तपास येरवडा पोलीस करत आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये जर बघितलं तर अतिशय निर्दयीपणे पत्नीने आपल्या पतीचा खून जो आहे तो शिलाईच्या मशीनने केलेला आपल्याला पाहायला मिळतो.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर शिलाईच्या कात्रीनं पतीनं पत्नीची हत्या केलेली आहे आणि क्रूरतेचा कळस म्हणजे त्यानंतर त्यानं हा हत्येचा व्हिडिओ सुद्धा चित्रित केलेला आहे. सध्या येरवडा पोलीस या संदर्भातली कारवाई करतायत. पुण्याच्या Kharadi मध्ये पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केलेली आहे. चारित्र्याच्या संशयातून त्यानं पत्नीला संपवलेलं आहे. पतीनं हत्येचा व्हिडिओ सुद्धा चित्रित केलेला आहे. शिलाई मशीनच्या कात्रीनं पतीनं पत्नीचा खून केलाय. या हत्येनंतर आरोपी पती हा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला आणि त्यानं या संदर्भातली माहिती पोलिसांना दिली. सध्या येरवडा पोलीस या संदर्भातली कारवाई करतायत.
Zee 24 taas.